आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अंबासन, तालुका बागलाण येथील मालेगाव नामपूर रस्त्यावरील निमदरा फाट्यानजीक रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतातून अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास तब्बल 40 ते 45 क्विंटल कांदा चोरी गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संबंधित शेतकऱ्याने जायखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या चोरीच्या घटनेमुळे परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मालेगाव नामपूर रस्त्यावरील शेतकरी MS Patil यांच्या शेतातील गट क्रमांक 525-1 मध्ये युवा शेतकरी देविदास शामराव कोर याने 5 एकर क्षेत्र तोडबटाईने केली आहे. देविदास याने शेतात कांदा लागवड केली होती. कांदा लागवडीपासून तर काढणीपर्यंत त्यांना 1,35,000 रुपयाहून अधिक खर्च आल्याचे सांगितले. काही दिवसांपूर्वीच 2 ट्रॉली कांदा त्यांनी विक्री केला होता. सध्या पावसाचे वातावरण असल्याने शेतात राखून ठेवलेला 2 ते 2.5 ट्रॉली कांदा मंगळवार दिनांक 14 रोजी कुटुंबियांसह कांदा परतवारी करून विक्रीसाठी ट्रॉलीत भरत होते. सायंकाळी उशीर झाल्याने त्यांनी सकाळी कांदा भरण्याचे ठरविले होते. दरम्यान पहाटेच्या सुमारास पावसाचे वातावरण झाल्याने शेतात उभे असलेल्या ट्रॉलीतील कांदा झाकण्यासाठी गेले असता त्यांना ट्रॉलीतील कांदा व शेतात शिरोडी करून ठेवलेला कांदा चोरी गेल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे युवा कांदा उत्पादक शेतकरी देविदास कोर यांची पायाखालची जमीन सरकली. त्यांनी तात्काळ ही माहिती कुटुंबियांना सांगितली. शेतात मोठ्या कष्टाने पिकवलेला कांदा चोरीला गेल्याने कुटुंबियांना गहिवरून आले होते. देविदास यांनी तातडीने वडनेर खाकुर्डी येथील मंदिरातील CCTV कॅमेरे तपासणी केली. मात्र रात्री अनेक वाहने जाताना दिसून आले. यामुळे थांगपत्ता लागू शकला नाही. जायखेडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन कांदा चोरीची तक्रार दाखल केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली नाना पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.
माझ्या काकांची शेती मी निम्म्या वाट्याने करायला घेतलेली होती. त्याच्यात मी 6 ट्रॅक्टर कांदे पिकवले होते. तर 2-2.5 ट्रॅक्टर विकले होते, परंतु 2 ट्रॅक्टर माल होता माझा शेतामध्ये. तर काल मी संध्याकाळी ट्रॅक्टर भरलं, तर साधारणतः 20-25 क्विंटल टारली भरली होती आणि बाकी जो माल होता तो उद्या भरू बुवा असं म्हणून मी संध्याकाळ झाल्यामुळे बंद केलं. आणि सकाळी पहाटेच्या 3ला जेव्हा मी पाण्याचं वातावरण झालं तेव्हा जेव्हा पल्ल्या म्हणजे कांदे झाकायला आलो तेव्हा तर बघितलं तर कांद्यामध्ये ते गोडीची जी जी कांद्यांची जी शिरगोळी आहे ती पण चोरीला गेली आणि टारलीमध्ये जो माल होता तोही चोरीला गेला. असा सर्वसाधारण माझ्या 40-45 क्विंटल माल चोरीला गेला आहे रात्रीमध्ये.